आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. निवडणूक कर्मचाऱ्यांना अनुदानाचे कवच संकट ओढवल्यास कुटुंबियांना 30 लाखाची आर्थिक मदत. पहा सविस्तर. परिपत्रक निर्गमित. निवडणूक कामासाठी घरातून निघाल्यास सेवेचे ठिकाण आणि तिथून घरी परतण्यापर्यंत निवडणूक कर्मचाऱ्यासह अधिकाऱ्यांना 30 लाखाचे अनुदानाचे कवच राज्य शासनाने उपलब्ध केले आहे. या निर्णयानुसार जिल्ह्यातील तिघांच्या कुटुंबियांना आतापर्यंत लाभ मिळाला असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. निवडणूक काळात कर्तव्यावर असताना मृत्यू झाल्यास कुटुंबियांना 10 लाखाचे अनुदान देण्याचा निर्णय राज्य शासनाने दिनांक 20 जून 2016 रोजी घेतला होता. त्यात अतिरेकी कारवाया, बॉम्बस्फोटसह अन्य घटनेत मृत्यू झाल्यास 20 लाख, अपंगत्व आल्यास 10 लाख आणि कर्तव्यावर असताना अपंगत्व आल्यास 5 लाखाचे अनुदान देण्याचाही निर्णय घेतला होता. कोरोना लाटेनंतर राज्य शासनाने नव्याने निर्णय घेतला. त्यानंतर अनुदानाच्या रकमेत मोठ्या प्रमाणात वाढ करून 30 लाख इतके करण्यात आले आहे. ह्या निर्णयानुसार निवडणुकीशी संबंधित कर्तव्यावर पार पाडून घरी येईपर्यंत काही दुर्दैवी घटना घडल्यास कुटुंबियांना 30 लाखाचे अनुदान दिले जाणार आहे. परिपत्रक पाहूया. 3 मे 2023चं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. निवडणुकीच्या कर्तव्यावर असताना अधिकारी कर्मचाऱ्यांना महत्त्वपूर्ण विमा कवच बाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे परिपत्रक Akil tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.